कोंबडे घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या. कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या. कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या.
ए, मागे द्या ना बस ना जरा.
कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या. कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या.
हा.
कोंबड्या घ्या कोंबड्या, पण जलजीवनचं पाणी द्या.
ओके, थांब तसंच एक मिनिट, फोटो.
राजू, अरे
ए.
पुढे ते कोंबडे त्याच्यावर उशीर आहे.
थांब एक मिनिट. हा.
वाचा.
द्या कोंबड्या.
भेट द्यायचं आता, खायचं का नाही खायचं त्यांनी ठरवायचं. आमचं भेट द्यायचं का आम्ही?
अरे नाही का, हे देऊन हे देऊन बी नाही झाल्यावर काय आहे पुढं?
हे नाही झालं, बोकड आणू काय?
बोकड. मोठं बोकड लागेल मग.
कुलकर्णी साहेबाला पत्र दिलेलं आहे, दोन महिने झालं त्या संदर्भात सगळं चालू आहे.
नाही सर, कार्यवाही केली त्याच्यावर आपण कार्यवाही पण केली आपण.
आणि चार वर्षात किती योजना पूर्ण झाल्या सांगा या सगळ्या लोकांना.
काम चालू आहे, कार्यवाही चालू आहे.
त्यांना सांगा की किती अधिक किती कंत्राटदाराला मुदती होत्या आणि कितीला मुदतवाढ दिल्या सांगा.
तुमच्या पत्रावर आम्ही तुमच्या पत्रावर आम्ही त्या त्याबद्दलचा प्रस्ताव पण वर पाठवलेला आहे. सोळा जणांचा काळा यादीचा पाठवला आहे आणि आणि जे काम बंद आहे त्या संदर्भात पण त्या संदर्भात पण पाठवलेलं आहे सगळं.
काय प्रस्ताव पाठवला तुम्ही? हे कोंबड्या तुम्हाला आम्ही देतोय आज. कोंबड्या घ्या, कोंबड्या घ्या, कोंबड्या कोंबड्या घ्या साहेब. अहो भेट आहे, भेट. हे काय तुम्हाला आणि कायदेशीर आहे, बेकायदेशीर नाही.
आम्ही सगळे व्हेजिटेरियन.
काही असो, तुम्ही भेट तर घ्या.
साहेबाला द्या तुमच्या.
घ्या.
निवेदन घेतलेलं आहे, त्याच्यावर कार्यवाही करू आम्ही बरोबर.
ठीक आहे, त्यांनी निवेदन घेतलंय. सध्या कोंबड्या नको म्हणतायत, पुढच्या वेळेस बोकड लागलं तर बोकड देऊ.